हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचे स्वागत करते Bhagyashree lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज आपण गुळाचा चहा बनवूया. बरेच जण म्हणतात की गुळाचा चहा फाटून जातो, पण आपण न फाटता असा फक्कड गुळाचा चहा बनवूया. चला गॅस चालू करून त्याच्यात पातेलं ठेवून पाणी टाकलं आणि त्याच्यात लगेचच गूळ टाकला. गूळ टाकल्यानंतर वेलची टाकून घेऊ आणि चहा पावडर टाकून घेऊया. चहा पाहिल्यावर सगळ्यांनाच तलफही येते. बरेच जण म्हणतात चहाला वेळ नाही रे, पण वेळेला हा चहा नक्कीच पाहिजे. बघा आता मस्त त्याच्यात आलं पण टाकलं आपण आणि चहाला मस्त उकळी येते. छानपैकी उकळी आल्यावर त्याच्यात दूध टाकून घेऊया. बघा दूध टाकल्यावर सुद्धा चहा चांगला खळखळून उकळतोय, तरीही चहाला काहीही झालेलं नाहीये. आता हा चहा बघून बऱ्याच जणांना चहाची तलप आलेली असेलच ना, तर मग नक्की करून बघा गुळाचा चहा.